बैलगाडी क्षेत्रातील दोन जुने हिंद केसरी, मोठा लक्ष आणि छोटा लक्ष, ह्या दोन बैलांनी एक इतिहास रचला की निकाल कसा घ्यायचा अंतरानं, तर ते फक्त मोठा लक्ष आणि छोटा लक्षाला बघितल्यावरच कळून येतं आपल्याला. कारण आत्तापर्यंतच्या हिस्ट्री आहे त्यांची की निकालाला कधीच घासाघीस झाली ना. भाऊ, आज किती वर्षातून एकत्र आले दोघं?
ही आता पळायची बंद झाल्यापासून शिरंब्यात एकदा नेली होती सत्काराला दोन्ही एका जागी. त्याला एक 4 वर्ष झाली असतील. आणि आज एक 8-9 वर्षाने एका जागी झाली ती आज इथं. आणि 4-5 वर्षानं तिथं एका जागी आणली सत्काराला.
आता मित्रांनो, छोटा लक्षाला जर बघितलं तर ॲग्रेशन जास्त कुठल्या बैलाला शर्यतीतल्या म्हणलं तर छोटा लक्षाचं पहिल्यांदा नाव घेतलेलं असतं. आज दोघं उभं राहिलेले आहेत, पण आज तो शिंग पण हलवत नाही लक्षाला.
शिंग मारीतच नाहीत पहिले बैल, म्हणजे पहिल्यापासून बैल एकामेकाला मारीत नव्हती.
त्यांना कळून आलं काय की छोटा भाव आणि मोठा भाव एक
एका जागी पळाली ती बैल, ती ओळख ठेवते तीच. आपण एका जागी पळालेला आहे, एका छकड्याला पळाले, त्यामुळे ते मारणार नाही कोणाला.
मित्रांनो, मुख्य प्राण्याची हीच खासियत असते की भलेही त्याला बोलता येत नाही, पण त्याला माणसापेक्षा बुद्धी जास्त आहे. आज दोघं एकत्र उभे राहिलेत आणि छोटा भाऊ मोठा भाऊ असले नितीन काका पण आहेत, लक्षाचा सांभाळ करणारे, ॲग्रेशन जास्त आहे. आज त्याचा तुम्ही सांभाळ केलेला आहे आणि ह्या जोडीला तुम्ही जवळून पाहिलेला आहे. ज्यावेळेस ही जोडी पळायची मैदानात त्यावेळेस प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया असायची त्या टायमिंगला?
त्यावेळेला असं होतं, गट काढला आणि सीमेत जर गाड्या लागल्या तर त्यावेळेला माणसं म्हणत होती, मग त्यावेळेची माणसं वेगळी, आत्ताची वेगळी. आता बकासूरला कधी मारीन असं म्हणतात माणसं. त्यावेळेची माणसं म्हणायची की हे मैदान राहू द्या, आपण पुढचं मैदान खेळू. गाडी झोपत नव्हती माणसं. ही गाडी सीमेत लागली, हा विषय होता.
मित्रांनो, आता बरेच दिवस झाले लक्षाला पाहण्यासाठी कंटिन्यू गर्दी आहे. ह्या बैलाचं कार्य पण तेवढं मोठं आहे. बैलगाडी क्षेत्रात इतिहास त्यानं केलेला आहे. आत्ता जसा बकासूर बंदीनंतर, त्याच्या आधी ज्यावेळेस बकासूर कुणाला माहीत नव्हतं त्यावेळेस बैलगाडी क्षेत्राला देव कोण तर मोठा लक्षाचं नाव याच.
100%, 100 आणि 100%. बारक्या लक्षात नंतर नाव झालं का तर त्यानं घडवून घडवून दिलं ते. हे लक्ष आहे ते आहेच, पण घडवून दिलं त्यानं, ते मोठा लक्षाच देऊ.
मित्रांनो, त्यावेळी ह्या गाड्या बघितलेल्या अंतरानं हे पण आहेत. ज्यावेळेस ही गाडी पळायची त्यावेळेस तुम्ही पण बऱ्यापैकी असायचा नियोजनात.
हो.
कसं असायचं? कारण आत्ता तसं दिसत नाही, जास्त काळ पायऱ्या टिकत नाही किंवा अंतर पण तेवढं नाही भेटत.
लक्षाबरोबर एखादं मैदान जरी बैल कडेपर्यंत आला, 3 फेरं जरी पळाला, वासरू असू द्या बैल असू द्या, तेव्हा भाऊ म्हणा किंवा आम्ही म्हणा किंवा किरण शेठ म्हणा, आम्ही स्वतःहून सांगायचो की परत बैल आणू नका कमीत कमी 2-3 महिने तरी, कारण बैलाचा स्पीड एवढं होतो तो फरफडत करून आणतो. एखाद्याला तुम्हाला जर समजा गाडी मागं बांधलं तर तुम्हाला माहिती आहे तुम्ही पडला तर फरफडत जाणार आहे म्हणून तुम्ही पाय हलवणारच, पण त्याचा त्रास कुठेतरी शरीराला होतो. तसा ह्याच्याबरोबर बैल पळताना व्हायचा. त्यामुळे आम्ही स्वतःहून सांगायचो की परत 2-3 महिने तरी बैल जोट्याखाली आणू नका. हा एकमेव बैल असा आहे की जो 1-1.5 वर्ष सलग पळला, प्रत्येक मैदानाला एक नंबर करायचा आणि तरी ह्याला काय झालं नाही, कारण ह्याच्यात पण तेवढा राग होता, तेवढा एग्रेशन होता, आदत होता. आणि म्हणूनच भाऊंनी पण एकदाच गाडी हाणली, एकदाच गाडी हाणली. आता पण बघा हात नाचवलं तर तो फुरफुर करायला लागला. अजून पण तो म्हातारा झालाय, वय झालंय, पण अजून पण त्याच्यामध्ये अग्रेशन तेवढंच आहे. आणि त्याच्याच कारणामुळे ही गाडी एकत्र भरपूर पळाली आणि अजरामर पळाली. एक पण मैदान न हारता एवढं अंतर टाकून, भले मागणं गाडी लेट पळायची खालून, 50 फूट 100 फूट मागं राहिली सगळ्यांच्या, तरी तेवढं अंतर कव्हर करून ते तेवढंच अंतर पुढं टाकायचे. आणि त्यांचं दुर्दैव असं की अर्धा आयुष्य त्यांचं बंदीच्या काळात गेलं. तरी पण असं मागे एकदा 2017ला इंटरव्ह्यू करताना आम्ही बक्षिसं मोजली तेव्हा जवळपास अंदाज आला 125 ते 150 एक नंबरची बक्षिसं भावांनी मोजून दाखवली. म्हणजे हे अर्धा आयुष्यामध्ये एवढं झालं. जर पूर्ण आयुष्य ते बंदी लागलं नसतं आणि पूर्ण आयुष्य जर त्यांच्या कारकिर्दीत पळाला तर तो बैल तर मला वाटतं 14 वर्ष जवळपास एक नंबरमध्ये पळाला त्या स्पीडमध्ये मोठा लक्ष. मग तेवढं जर ते बंदी लागली नसती तर कदाचित ह्यांचं रेकॉर्ड हे अनब्रेकेबल झालं असतं.
मित्रांनो, भाऊंच्याकडे येतो, जास्त जवळून भाऊंनी पाहिलेलं आहे. भाऊ, त्यावेळेस तुम्ही गाडी हाकायचा, जुन्याने जाणते जॅक आहात तुम्ही. आत्ता कुठली तशी गाडी जाणवली का बंदीनंतर की बाबा मोठा लक्षाची आणि छोटा लक्षाची तुम्हाला आठवण झाली?
नाही, आता एवढी गती लागत नाही. बैल पळते ती, बकासूर पळतोय, मथुर पळतोय, घोटचा आता सर्जा नवीन पळायला लागलाय, पण एवढं अंतर कुठल्या गाडीत राहत नाही. म्हणजे आपल्या गाडीचे अंतर पडत होतं लक्ष लक्षाच्या, ती एवढं अंतर कुठल्या गाडीला राहीना आता.
बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासात इथून पुढं ह्याच्या पाठीमागं तर मोठा लक्ष आणि छोटा लक्ष झाली, पण इथून पुढं भाऊ अशी जोडी होईल तुम्हाला वाटते का? होईल?
अशी होऊ शकत नाही आता इथनं पुढं जोडी. इथल्या पुढल्या भविष्यात ही बैल होत नाहीत.
ज्यावेळेस पायरा झाला, तुम्हाला मागच्या बाईटमध्ये विचारलं पण मी की हो पायरा ज्यावेळेस जुळून आला आणि तुम्ही गाडीवर बसलेला, मोठा लक्ष्या, छोटा लक्ष्या आणि उत्तम भाऊ वाटेगावकर, ज्यावेळेस ही गाडीचा मिलन झाला तीन लोकांचा, त्यावेळेस काय जाणवलं पहिल्या मैदानात?
पहिल्या मैदानात म्हणजे इथनं मागं कधी गाडी एवढी गतीची मी सोन्या सोन्या बंद झाल्यापासून एवढी गाडी गतीची मला काय गावली नव्हती हाणायला. पण पुन्हा लक्ष लक्ष दोन्ही एका जागी आल्यावर ना त्याच गतीची गाडी पुन्हा डबल मला हाणाय गावली सोन्याच्या नंतर.
ह्या दोन नंदीनी काय केलं असेल की ह्या मोठ्या लक्षाने आणि छोट्या लक्षाने ह्या गोष्टी केल्या, ही जोडी जर पाहिली नसती ह्या गोष्टी झाल्या नसत्या.
ह्या झाल्याच नसत्या. एका जागी पायऱ्यात आली नसते तर मग ही नाव बी झालं नसतं आणि मोठा लक्ष आणि छोटा लक्ष हे नाव बी पडलं नसतं.
ज्यावेळेस भाऊ आता मोठा लक्ष आणि छोटा लक्ष या दोघांच्या बद्दल बोलेल तेवढं कमीच आहे. पण ज्यावेळेस ही जोडी मैदानात जायची त्यावेळेस बरेच मी किस्सा ऐकलेत की सेमीला पण गाड्या झोपत नव्हती किंवा गटाला, कारण सिरियलनं सगळं असायचं.
सिरियलनच होतं त्या टायमाला. शक्यतो करून लक्ष येत लक्ष येत गाडी नाही आली पाहिजे अशी माणसं म्हणायची. पहिली माणसं कशी, आता जगत नाही, आता आपल्याला गाडी ती मरणार नाही माहित आहे पण ते यातच हाणायची. तशी पहिली माणसं नव्हती. ह्यो गट आपल्याला लागला तर आपण बैल भरून घरला जाऊया आणि दुसऱ्या अड्ड्यात जाऊया, अशी करायची.
बरोबर. भाऊ ह्यो जास्त वेळ पायरा टिकला, त्यामुळं ही इतिहासात नोंद करण्याजोगी जोडी झाली, छोटा लक्ष मोठा लक्ष. आत्ता मला वाटत ना अशी जोडी कुठं होईल, कारण पायराच टिकत नाही.
पायऱ्यामुळेच बैल पळते दिलंय, पण पायऱ्यामुळे ती दोन्ही बैल एका जागी येऊ शकत नाही. आणि आली तरी एकच अड्डा पळते ती, दुसऱ्या अड्ड्याला दोन्ही दुसऱ्या दोन्ही बर पळते.
ज्यावेळेस एवढी गर्दी येत असते आम्हा मित्रांनो, ह्या कलियुगाच्या काळात माणूस माणसाला विचारत नाही. आता मी बघितलं रस्त्याने येताना भरपूर लोक येतात, बरीच जण बोलली की 8 दिवस झाले ह्या रोडला कंटिन्यू गर्दी आहे. आत्ताच्या ह्या काळात ना भाऊ कलियुगाच्या एखादा माणूस जरी असला मोठा व्यक्ती, एखादं नाव केलेला, त्याला पाहायला पण कोण जात नाहीत. पाहुणे रावळे जातील तेवढे जवळचे, पण आज लक्षाला पाहायला लांबून लांबून लोक येतात.
लय लांब नाही ती, एखाद्या मंत्र्याला जाणार नाही ती, एखाद्या सभेला एवढी गर्दी होणार नाही एवढी लक्षाला बघायला गर्दी होती.
कारण मित्रांनो मी येताना तिथं हार घेतला लक्षाला, त्यांनी मला सांगितलं की मोठा लक्षाकडे निघाला, म्हणजे त्यांना आधीच कळालं की हार घेतलाय म्हणजे लक्षाला भेटाय.
एक एक दिवस त्याचा हाराचं दुकान म्हणजे बंद करून तो घरला जातोय, दुकानवाला हारवाला आम्हाला फोन करतोय नेमकं काय चाललंय, मला हार इथं पुरणा ऐकायला, एवढी माणसं लक्षाला बघायची.
बरोबर.
मित्रांनो, हे असं घडत नसतं. त्या बैलाची कारकीर्द तेवढं आहे, त्याने इतिहास तेवढा केलेला आहे, त्यामुळे ह्या गोष्टी घडते, त्या अशक्य गोष्टी शक्य होते. त्या काकांच्याकडे येतो. काका, आता छोटा लक्षाला तुम्ही धरलेला आहे आणि ह्या क्षणाचा ते एक यादगार क्षण झालेला आहे की मोठा लक्ष आणि छोटा लक्ष, कारण त्याचं वय झालेलं आहे, आता वयोवृद्ध झालेला आहे. तर ज्यावेळेस जवानीत बघायचं त्याला आणि आत्ता वयोवृद्ध झाल्यानंतर सगळ्या आपल्या सगळ्यांनाच वयोवृद्ध व्हायचे, आपल्या सगळ्यांच्या ती वेळ येणार आहे.
साहजिकच आहे. आता दुसरी गोष्ट, शिरंब्यात बैल आली होती त्यावेळेला भाऊसनी म्हणलं होतं मी एक फेरा टाकू आपण. त्यावेळेला भाऊंचा एक शब्द मला अजून आठवतो की तुझ्या येड्यावर मास नाही बैल पळवत, का तर बैल लय येडापणा आहे. तो अख्खा दिवस मला वाटतं लाता देत होता, का तर त्याला खुशी झाली होती, त्यावेळेला भाव आला होता. आणि आज मी बैल बघा की एवढा उशीर गप उभं राहत नाही, पण आज गपची उभा आहे. तर बैल मगाशी मग पिसाळला होता, सगळ्या पोरांनी पत्रावरती पाडले. त्याचं काय काहीतरी संबंध असेल दोघांचं, उगाच भाऊ म्हणत नाही, मोठ्या भावाला छोटा भाऊ भेटायला आलाय.
मित्रांनो, काय होत असते, ज्यावेळेस एखादी जोडी पळत असते ना त्यावेळेस असा इतिहास घडतो. भाऊ, काय होते माहिती आहे का, आता आत्ता अशी जोडी होणार नाही, सगळ्यांना माहीत आहे, मोठा लक्ष किंवा छोटा लक्ष असेल, पण ज्यावेळेस एवढं सगळं प्रेम भेटतं, एवढ्या सगळ्या गोष्टी होत्या त्यावेळेसचा लक्ष आणि आत्ता वयोवृद्ध झाल्यानंतर लक्ष काय जाणवलं?
त्यावेळेचं लक्ष म्हणजे जवानच होता त्यावेळी. आता त्याचं वयमान झालंय, त्यामुळे जरा त्या बेतानच असणार ना आता.
मित्रांनो, आपल्याला ह्या जुन्या जाणत्या लोकांच्या कुठनं काय शिकाय भेटते की बैल कसा ठेवावा, कारण बैल 23 वर्ष त्याचं वय आहे, पण अजून हाय असा उभा आहे त्याच्या पायावर तो. भाऊ, जास्त पळावला बैल, स्पीडनं भरपूर पळाला, पण तुम्ही त्या टायमिंगलाच त्याला थांबवलं, त्यामुळे आज लक्ष आपल्याला पाया भेटतोय.
होय, आम्ही पळत असतानाच बैल बंद केला, का तर बैल लय दिवस जगला पाहिजे, लय दिवस बैल राहिला पाहिजे आपल्या दावणीला, अशी आपली इच्छा होती.
मित्रांनो, जर वेळच्या वेळ जर थांबवलं बैलाला तर लक्षासारखं 23 वर्ष पूर्ण होऊन पण आज तो ताटमान्याने उभा आहे, अशा आपल्याला बैल दिसतील. हरण्या हिंद केसरी हरण्याचे मालक पण आज आले, योग घडून आला, बॅट चालू होते आणि ते आले. आज तुम्ही मोठा लक्षाला भेटायला आला, एखाद्या सेलिब्रिटीला कोण भेटायला जात नाही.
नाही, मोठा लक्ष म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रातला सचिन तेंडुलकर, म्हणजे जो आपण क्रिकेट क्षेत्रात ज्याला देव बोलतो तसा माझ्या नजरेतला देव, कारण देव माझ्या घरात पण आहेत. पण कुठेशी तरी एक मी जो खेळ चालू केला तो लक्षाकडे बघूनच केला. आणि माझे असे योगायोग की ज्या वेळेस मी लक्षाला बघत होतो, पण मला असं वाटत नव्हतं की माझ्या दावणीला असं बैल येईल की तो माझ्या घरी लक्षाच्या जोडीला पळेल. आणि माझा भिवशा म्हणून चांगल्यापैकी बिंजोरला आम्ही लक्षाच्या याच्यात पलवला आणि चांगल्यापैकी लक्षाला साथ देऊन त्यावेळेस पलवत होता.
एक नंबर.
म्हणजे त्याच्या मालकांना असं वाटत होतं, त्याच्या ड्रायव्हरला, बाबू ड्रायव्हरला असं वाटत होता की लक्षाला लवकर बैल भेटणं शक्य होणार नाही. पण काही कणी असू देत, त्याच्या कालाच्या नंतर पण माझा भिवशा हा त्याला चांगल्यापैकी साथ देऊन पालाजा आणि चांगल्यापैकी बिंजोरचं नाव त्यांनी एक लौकिक केला होता. आणि राहिला हा छोटा लक्षा, ह्याच्यात पण असे योगायोग होते की माझा एक बाल्या म्हणून पालाजा. तुम्ही बघत असाल सोशल मीडियाला ती शिरसवडीची बांडा आणि अच्युत ड्रायव्हरची एक ते फोटो व्हायरल आहे, त्याच्यातला तो बाल्या तो याच्या लक्षाच्या जोडीला. आणि योगायोग आज मी लक्षाच्या भेटायला आलो आणि छोटा लक्ष पण भेटला.
छोटा लक्ष भेटला.
म्हणजे हे कुठंतरी एक योग घडून येणं हे महत्वाचं आहे. आणि मी आज येरवल्यामध्ये हरण्या आणि एक ठेवलेलं आहेत उद्याच्या मैदानासाठी. पण अशी एक आवड झाली की आपण त्याच्या भेटायला एक लास्ट भेट म्हणून देवदर्शनासाठी जावं आणि ती घडून आली.
दोन दोन दिवस भेटले.
दोन्ही नंदी भेटले.
मित्रांनो, आता जास्त वेळ झालेला आहे, जास्त आपण वेळ घेत नाही. बैलाला त्रास होतोय मोठा लक्षाला. आपण त्यांना शुभेच्छा देऊया की कायम इतिहासात ही नाव छोटा लक्षा मोठा लक्षा हे राहील.